रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श राजा छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचाराला पहिल्या प्रथम मी अभिवादन करतो आणि या ठिकाणी सभेसाठी उपस्थित असलेले सांगोला विधानसभा कार्यक्षेत्रातील तमाम माझ्या मतदार बंधू आणि भगिनी हो, माढा या लोकसभेचे उमेदवार आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले तमाम विविध पक्ष आणि संघटना आणि पार्ट्यांचे सर्व नेते मंडळी, मित्र, उद्याचे भारत देशाच्या परिवर्तनाची लढाई गतिमान करण्यासाठी या देशाचे कणखर आणि कर्तव्यदक्ष अशा प्रकारचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाईजी मोदी यांचे हात बळकट करण्याचं आव्हान महाराष्ट्र राज्याचा भीमशक्ती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष नात्यानं आपल्या सर्वांच्या समोर करत असताना मी आपल्या सर्वांना एक आव्हान करणार आहे की मित्र, उद्याची निवडणूक या देशाची आपल्या माढा त्रेचाळीस मतदारसंघाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची निवडणूक नाही, तर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीभाई हे देशाचे पंतप्रधान पुन्हा करण्यासाठी म्हणून या देशाची निवडणूक आहे. मित्रांनो, वास्तविकता या मतदारसंघामध्ये मत मागत असताना मी तमाम सांगोला विधानसभाच्या कार्यक्षेत्रातील तमाम माझ्या मतदार बांधवांना विनंती करणार आहे की खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, या तालुक्यातल्या जनतेच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, या तालुक्यातल्या बेरोजगारीच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे प्रश्न खऱ्या अर्थानं कोणी मिटवलं असतील तर मित्रांनो आपल्या सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी या तालुक्याचे प्रश्न मिटवण्यामध्ये यशस्वी झाले. वास्तविक आता या तालुक्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये सत्याऐंशी.